गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या ब्लॉगवर. तर बघा, किती जरी सिटीत राहिलं ना, किती जरी मोठ्या शहरात राहिलं ना, तरी खेडेगावातली मज्जा वेगळीच असते. हे बघा कसं नैसर्गरम्य वातावरण आणि हापसा बघा, हापशावर पाण्याला जायचं आणि हे सगळीकडे हिरवं हिरवं, मन प्रसन्न होतं ह्या वातावरणाने. मनात किती जरी दुःख असलं ना, तर ही काढली खेड्यातली सकाळची सुरुवात ही खूपच वेगळी असते. म्हणजे माणूस सगळं मनातलं दुःख विसरून एकदम असं हरवून जातं ह्या वातावरणात. असं ही वातावरण आहे बघा. आता बऱ्याच मला कमेंट येतात की शीतलताई, तुझ्या आयुष्याचा रस्ता खूप मोठा आहे आणि तू कशी एकटीने जगणार. तर मला त्या माझ्या भावांना बहिणींना एवढंच सांगायचं की माझ्या ह्या आयुष्याच्या मोठ्या रस्त्यात माझ्या तीन मुली माझ्यासोबत आहे, त्यामुळं मी घाबरत नाही. मला मान्य आहे माझ्या ह्या आयुष्याच्या मोठ्या रस्त्यात मला काटे येणार, ठेस लागणार, बऱ्याच गोष्टी माझ्यासोबत घडणार, पण तरीही मी खंबीरपणे माझ्या मुलींच्या पाठीशी उभा राहणार आणि हे आयुष्याचा रस्ता शेवटपर्यंत माझ्या मुलींसोबत निभावणार, हा माझा शब्द आहे. जरीही माझ्या आयुष्यात बरेच दुःख असले तरी हे दुःख विसरून मी जगते तर फक्त माझ्या मुलींसाठी जगते. आणि आयुष्यात मला एकच करायचं की माझ्या मुलींना खूप खूप शिकवायचं आहे आणि माझ्या मुलींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. जसं की माझ्यासोबत आयुष्यात घडलं असं माझ्या एकाही मुलीसोबत घडणार नाही ह्याची नक्कीच दक्षता घेणार मी. आणि खंबीरपणे माझ्या मुलींचं खंबीर नेतृत्व म्हणजे मी आहे. मग मला खसून कसं जमणार? मला तर गड्याची हिंमत बांधावंच लागणार ना. ज्या दिवशी माझ्या आयुष्यात असा अंधार झाला होता त्या दिवशी मी माझं स्वतःची कंबर बांधली होती की भलेही शीतल तुला तुझ्या स्वतःसाठी नाही जगायचं, पण तुला तुझ्या मुलींसाठी जगायचं हे मात्र लक्षात ठेव. भलेही मी बाई आहे पण मी एक आई आहे. कारण कुठलंही संकट माझ्या मुलींपर्यंत येण्याच्या अगोदर त्या संकटाला माझ्याशी सामना करावा लागेल. कारण मी आई असले ना तर टाईम आला ना तर माझ्या मुलींसाठी दुर्गा कालीसुद्धा बनू शकते. कारण मी एक आई आहे आणि मी माझं अख्खं आयुष्यच माझ्या मुलींसाठी ज जगते आणि त्यामुळं मी माझ्या मुलींना कधी काटा देखील टोचू देणार नाही आणि बाप नाही ह्या गोष्टीची त्यांना कधीच कमी पडू देणार नाही. हा माझा शब्द आहे. मला अभिमान आहे की माझ्या मुलींना मी ब बर्गर, पिझ्झा अशा काही वस्तू खाऊ घालू शकत नाही, पण मी माझ्या मुलींना तीन टायमाची प पोटाला भाकर नक्कीच खाऊ घालते. आणि मी माझ्या चिमण्यांना जशी चिमणी चारा गोळा करून आणते ना तोंडात, तशी मी माझ्या मुलींना माझ्या तोंडात चारा गोळा करून आणते आणि माझ्या मुली जगवते. आणि मला अभिमान आहे की मी एक आई बनू शकले, एक चांगली आई बनू शकले, ह्या गोष्टीचा मला खूप खूप अभिमान आहे. भलेही मला कष्ट एका स स्त्रीचं पण करायचं आणि पुरुषाचं पण करायचं, पण तरीही मी भरभक्कम आहे आणि तरीही मी माझ्या स्वतःची कंबर बांधून प्रयत्न करीत राहते आणि यश नक्कीच भेटणार. कारण माझे प्रयत्न हे प्रामाणिक आहेत आणि माझे प्रत्येक प्रयत्न हे देवापर्यंत पोहोचणार आणि माझा प्रत्येक संघर्ष हा देवापर्यंत पोहोचणार, ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. कारण ज्या जे प्रयत्न प्रामाणिक असतात ना त्याच्या पाठीशी सदैव देव असतो.
हे नक्कीच खरं आहे. जरी सकाळी सकाळी उठले तरी सकाळी उठले तर दिवस मावळेपर्यंत जीवाला सुख नसतं. कष्ट आणि फक्त कष्टच. तरीही मी हार बांधणार ना मानणार नाही, कारण मी बाई आहे आणि त्याचबरोबर माझ्या चिमण्यांची आई आहे.